नमस्कार. वसई विरार शहर महानगरपालिकेचे साडेपाच वर्षानंतर इलेक्शन जाहीर झालेले आहे. वेगवेगळ्या पार्टीने आपापल्या परीने, आपापल्या पद्धतीने सगळ्यांनी आपले उमेदवाराची चाचपणी आणि इतर कामाची लगभग चालू असताना मध्येच पुन्हा काँग्रेसचे जिमी गोन्साल्विस ह्यांनी आज आम्हाला सांगितलं, कितीही झालं तरी हे इलेक्शन होणार नाही. आम्ही त्यांना विचारण्यासाठी आज त्यांना स्टुडिओमध्ये बोलवलेलं आहे. त्यांना विचारूया की वसई विरार शहर महानगरपालिकेचे इलेक्शन का होणार नाही. वसई महानगरपालिकेची वसई विरार शहर महानगरपालिकेचं इलेक्शन हे जाहीर झालंय आणि तुम्ही बोलता इलेक्शन होणार नाही, इलेक्शन वरती स्टे येणार, कसं काय होणार, शक्य कसं आहे?
बघा, आता काल जर मला वाटतं कालच वाघमारे साहेब जे आहेत, राज्य निवडणूक आयोगाचे अध्यक्ष जे आहेत, ज्यांची नियुक्ती राज्याच्या गव्हर्नरनी केलेली आहे, राज्यपालांनी केलेली आहे, तर त्यांनी काल जी निवडणुकीची राज्यातले एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुकीची घोषणा केलेली आहे आणि ती घोषणा करताना आपल्यासारख्या पत्रकारांनी त्यांना काही प्रश्न विचारले. त्याच्यात त्यांनी सांगितलं की ह्या ज्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका होत आहेत ह्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कोणतेही लिगल अडचण नाही आहे, जिल्हा परिषदेमध्ये आहे, म्हणून आम्ही महानगरपालिकेच्या एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका लावत आहोत, असं त्यांनी सांगितलेलं होतं. तर त्यांनी हे सांगताना बघा, आज आमच्या पाच पिटिशन ज्या एकोणतीस गावासंदर्भातल्या आहेत माझ्या आणि विजय पाटलांच्या, त्या आज पण मुंबई हाय उच्च न्यायालयाचे जे न्यायमूर्ती आहेत त्यांच्यासमोर प्रलंबित आहेत. त्याच्यात एक बावीस तारीख दिलेली आहे, नऊ तारखेला त्याची सुनावणी झालेली होती आणि त्याच्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांनी राज्य सरकारला एक डिटेलमध्ये ॲफिडेविट फाईल करायला सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये अजून असा एक प्रश्न आहे, म्हणजे ते जे काल काय त्यांनी जी हे घेतली आपली प पत्रकार परिषद घेऊन निवडणुका जाहीर केल्या, त्याच्यात माहिती त्यांनी चुकीची दिली आणि अधुरी दिली आणि बेकायदेशीर दिली. आता विषय राहिला की म्हणजेच वसई विरारच्या पाच याचिका मुख्य न्यायाधीशांच्या पुढे प्रलंबित असताना सुद्धा त्यांनी निवडणुका लावलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही त्याच्यामध्ये आता सुनावणी घेऊन ही बाब मुख्य न्यायमूर्तीच्या समोर आणणार आहोत. दुसरी गोष्ट अशी होती की त्यांनी सांगितलं की ह्याच्यामध्ये आम्हाला सुप्रीम कोर्टाचे डायरेक्शन आहेत आणि एकतीस जानेवारीपर्यंत हा निवडणुका सगळ्या आम्हाला पूर्ण करण्याच्या आहेत, त्यामुळे आम्ही हा निवडणुका घेत आहोत. त्यांनी ते बरोबर सांगितलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या आदेशामध्ये क्लिअर कट असं सांगितलेलं होतं की एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजेत. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, त्याच्यात महानगरपालिका आल्या, जिल्हा परिषद आल्या, पंचायत समिती आल्या, पंचायत पंचायती, नगरपंचायती व इतर या सगळ्यांच्या निवडणुका घ्यायच्या होत्या. पण त्याच आदेशात माननीय सुप्रीम कोर्टाने असं सांगितलेलं की या संदर्भातील ज्या लिटिगेशन, निवडणुकी संदर्भातील जे लिटिगेशन, मग ते आरक्षण असो किंवा ते डिलिमिटेशन असो किंवा इतर कोणतेही नोटिफिकेशन, जसं हा गावाचा इश्यू आहे असं असं कोणतंही असलं आणि ते जर एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत माननीय मुख्य न्यायाधीश मुंबई हायकोर्ट यांच्यासमोर राज्य सरकार आणि राज्य निवडणूक आयुक्त यांनी आणाव्यात, त्याच्यात एक स्पेशल बेंच कॉन्स्टिट्यूट करावं आणि त्या सगळ्या ज्या याचिका येतील निवडणुकीच्या संदर्भातल्या, कधी सांगितलं आहे सोळा सप्टेंबर दोन हजार सव्वीस रोजी, त्या संपूर्ण याचिका त्यावेळेलाच निकाली काढल्या पाहिजेत, म्हणजे त्याच्यामध्ये निकाल दिला पाहिजे, तरच तुम्ही एक एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत निवडणुका दोन हजार सव्वीस पर्यंत निवडणुका घ्या. आता ही वस्तुस्थिती अशी आहे की आज पण आमच्या पाच ज्या याचिका आहेत त्या मुंबई उच्च न्यायालयाच्या पुढे प्रलंबित आहेत, मुख्य न्यायाधीशांच्या पुढे. म्हणजे हे इलेक्शन जे यांनी डिक्लेअर केलेलं आहे ते सुप्रीम कोर्टाच्या ऑर्डरचं व्हायोलेशन तर आहेच, पण मुंबई हायकोर्टाचं पण कंटेम्प्ट आहे. कारण माननीय चीफ जस्टिसनी जेव्हा आमच्या ह्या टोटल त्यांच्या पुढे काय तर सत्तर ते बहात्तर पिटिशन पेंडिंग आहेत अख्ख्या महाराष्ट्रातल्या, त्याच्यातल्या आपल्या पाच आहेत. तर माननीय उच्च न्यायाधीशांनी तेव्हा subject to writ petition, subject to outcome of the writ petition अशी ऑर्डर केलेली आहे. आपल्या पाचही पिटिशन मग आपण सेपरेट केला, त्याच्यात त्यांनी सांगितलं की राज्य सरकारने याच्यामध्ये डिटेल फॅक्च्युअल ॲफिडेविट फाईल करावं. याच्यात हसण्यासारखी अशी गोष्ट आहे, गावं काढली आहेत, गावं घेतली आहेत, ही परिस्थिती मी नंतर समजतो. कन्सल्टेशन केलं आहे, पेसा आहे, महापालिकेने गावं सोडली नाहीत, हा फॅक्ट जो आहे हा दुसरा झाला. पण राज्य निवडणूक आयोगाचं दोन हजार पाचची एक ऑर्डर आहे, त्या ऑर्डरमध्ये त्यांनी स्पष्टपणे लिहिलं आहे, म्हणजे राज्याला त्यांनी आदेश दिलेले आहेत की ज्या ज्या लोकल महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निवडणुका येतील त्यांची मुदत संपेल, त्या संपण्याच्या सहा महिने अगोदरपासून तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये हद्दबदल करायचा नाही निवडणुकीच्या दृष्टीने, असं त्यांचं क्लिअर कट दोन हजार पाचचे आदेश आहेत.
त्यांच्या आदेशाचे ते आता स्वतःच व्हायोलेशन करत आहेत. कारण आम्ही जे या एकोणतीस गावासंदर्भातलं जिल्हा परिषद पालघरमध्ये घ्या म्हणून आम्ही ऑब्जेक्शन टाकलेलं होतं, तेव्हा कोकण आयुक्त विजय सूर्यवंशी यांनी आमचं ऑब्जेक्शन का उडवलं, तर ते काय म्हणतात, आता तेरा सप् तेरा ऑगस्ट दोन हजार चो पंचवीसला जे दोन जी आर निघाले आहेत त्याच्यानुसार ही गावं महापालिकेत आहेत. मग आम्ही जेव्हा इथे जेव्हा ऑब्जेक्शन टाकलं दोन सप्टेंबरला महापालिकेचं, त्याच्यात हे सूर्यवंशी काय सांगतात आयुक्त की आता हे तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसचे शासन निर्णय आहेत, त्यामुळे आता हे गावं महापालिकेत आहेत. आणि निवडणूक आयोग काय सांगते, राज्य निवडणूक आयोग, की जी प्रक्रिया एकदा चालू झाल्यानंतर त्याच्या सहा महिने अगोदर पर्यंत कोणतीही हद्दबदल करू शकत नाही. म्हणजे हे जे लिटिगेशनचा विषय आहे त्याच्यामुळे ही जी निवडणुका त्यांनी घाईघाईने डिक्लेअर केलेली आहे, सुप्रीम कोर्टाची अर्धवट ऑर्डर लावून त्यांनी जी डिक्लेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते काय पुढे कोर्टात टिकणार नाही, याच्यावर आम्हाला शाश्वती आहे. आम्ही पाच पाच याचिका आम्ही याच्यात दाखल केलेल्या आहेत. माननीय चीफ जस्टिसनी याच्यात राज्याला ॲफिडेविट फाईल करायचं क्लिअर कट इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे आणि निवडणूक आयोगाच्या स्वतःची ऑर्डरच ते व्हायोलेट करत आहे. त्यामुळे ह्या सगळ्या लिगल जर फॅक्च्युअल तुम्ही पाहिल्या आणि ह्याच्यातलं आता कसं त्यांच्या हातात सत्ता आहे म्हणून ते कसंही वागायचा प्रयत्न करतात, तर ते होणार नाहीये. माननीय न्यायालयावर पण ह्या गोष्टी सगळ्या बंधनकारक आहेत. त्यामुळे माझं हे ठाम आता आजच्या दिवशी आजच्या वेळेला हे मत आहे की एकोणतीस गावं काढल्याशिवाय वसई विरारची निवडणूक होऊ शकत नाही.
परंतु निवडणूक आयोगाने निवडणूक जाहीर केलेली आहे आणि तुमची अजून जी काही हायकोर्टामध्ये तुमची रिट पिटिशन किंवा तुमचे जे ऍप्लिकेशन सबमिट केलेले आहेत त्याच्यावरती अजून स्टे मिळालेला नाही. आता तुम्ही पुढचं पाऊल तुमचं काय असणार आहे?
बघा साहेब, जेव्हा ऍक्शन होते तेव्हा रिएक्शन होते. आता त्यांनी निवडणूक जाहीर केली, आता आमची त्याच्यावर रिॲक्शन अशी असणार आहे. म्हणजे या सगळ्या लिगल जे कॉन्सिक्वेन्सेस होते याच्या बावजूद सुद्धा त्यांनी निवडणूक जाहीर केली वसई विरारची. तर आता आम्ही या संदर्भात आमचं आता आजच मी माननीय सुप्रीम कोर्टात जी राहुल वाघची पिटिशन आहे, ज्याच्यात सुप्रीम कोर्टाने पाच मेला आणि सोळा सप्टेंबरला जे डायरेक्शन दिलेलं आहे त्याच्या दोन आदेशाच्या नुसार ह्या इलेक्शन चालू आहेत. तर आता आम्ही त्याच्यामध्ये एक ॲप्लिकेशन काढत आहोत, मी आणि विजय पाटील, आणि आम्ही त्यांची ऑर्डर मॉडिफाय करण्यासाठी वसई विरार पुरता तर मॉडिफाय करण्यासाठी आम्ही मागणी करत आहोत. जे आता मी तुम्हाला यापूर्वी जी गोष्ट सगळी सांगितली याच्यातली लिगल क्रक्स, की तुमची ऑर्डरचा व्हायोलेशन हे राज्य निवडणूक आयोगाने केलेले आहेत. आमच्या आज पण पाच याचिका माननीय उच्च न्यायालयाच्या पुढे प्रलंबित आहेत, मुख्य न्यायमूर्तीच्या पुढे तुमच्या आदेशाने तुम्ही होत्या त्या. त्यामुळे आमच्या याचिका जोपर्यंत कायदेशीर पूर्ण गोष्टी होऊन निकाली निघत नाही तोपर्यंत वसई विरार महापालिकेची जी घोषणा झालेली आहे त्याला स्थगिती द्या. आमच्या याचिका डिसाईड होऊ दे माननीय मुख्य न्यायालयाने, न्यायमूर्तीने मुंबई उच्च न्यायालयाच्या, त्याच्यानंतरच वसई विरारची इलेक्शनची प्रोसेस करू द्या, असं आम्ही माननीय सुप्रीम कोर्टात आता आज मला वाटतं आज रात्रीपर्यंत आमचा आहे फायनल होईल आणि तिथे दाखल होईल. मग आम्ही त्या गोष्ट माननीय सुप्रीम कोर्टाच्या पुढे आणणार आहोत.
जर का एवढं सर्व करून देखील इलेक्शन झालं तर काँग्रेस ह्या महानगरपालिकेच्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार का?
बघा, आता बहिष्कार टाकण्यासाठी मी तुम्हाला ह्याच्या पुढचा विषय सांगतो की दोन हजार बावीसला हे जे तेव्हा मला वाटतं शिंदे सरकार होतं बीजेपी प्रणित, त्यांनी एक कायद्यामध्ये सुधारणा केलेली होती, त्याला ऍक्ट नंबर एकवीस ऑफ दोन हजार बावीस बोलतात. त्याच्यानुसार हे राज्य निवडणूक आयोगाचे सगळे अधिकार जे होते ते एकनाथ शिंदे साहेब तेव्हा नगर विकास मंत्री होते, त्यांनी सगळे अमेंडमेंट करून त्या ऍक्टमधून अमेंडमेंट करून संविधानिक अमेंडमेंट करून ते सगळे अधिकार राज्य निवडणूक आयोगाचे अधिकार राज्य शासनाकडे घेतलेले आहेत. त्यानंतर निवडणुका झाल्या नव्हत्या बावीस नंतर. त्याच्यानुसार दहा जून रोजी त्या ऍक्टनुसार राज्य सरकारने एक वॉर्ड फॉर्मेशनची अधिसूचना काढली, ज्याच्या अन्वये ही सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. ज्या अन्वये काल राज्याच्या निवडणूक आयुक्तांनी ह्या एकोणतीस नगरपालिका महानगरपालिकेच्या निवडणूक त्यांनी घोषित केलेल्या आहे. ही गोष्ट माझ्या लक्षात आल्यानंतर मागच्या महिन्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये ऑलरेडी मी एक पिटिशन, मी आणि विजय पाटील यांनी एक पिटिशन हायकोर्टामध्ये आम्ही दाखल केलेली होती की हा जो ऍक्ट आहे, जी अमेंडमेंट आहे ती चुकीची आहे. या ऍक्टला धरून जो नोटिफिकेशन काढलेला आहे राज्याच्या सचिव गोविंदराज यांनी महापालिकेची वॉर्ड फॉर्मेशन संपूर्ण राज्यात ही इलिगल आहे, असंवैधानिक आहे, म्हणून ही सगळी प्रक्रिया आणि तो ऍक्ट जो अमेंड केला हा रद्द करण्यात यावा. जसं काल सकाळी विधानसभेचं अधिवेशन लागल्यानंतर संपल्यानंतर पंधराला जसं या लोकांनी घाई केली आणि जसं काल सकाळी जेव्हा काल संध्याकाळी जेव्हा ही घोषणा करणार होती तेव्हा माझ्या हे लक्षात आलं की हे निवडणूक म्हणजे लावायचे हे सरकार तयारीत आहे, राज्य निवडणूक आयोग तयारीत आहे. तेव्हा त्या पिटिशनमध्ये चीफ जस्टिसांनी, माननीय चीफ जस्टिसांनी नऊ तारखेला ती पुढच्या वर्षाच्या अठरा फेब्रुवारी रोजी पिटिशन ठेवलेली. तर काल सकाळी आम्ही साडेदहा वाजता आम्ही चीफ जस्टिसला ताबडतोब त्या पिटिशनची अर्जंट सुनावणीसाठी आणि ह्या नोटिफिकेशनवर स्टे मागण्यासाठी, कोणतं नोटिफिकेशन, वॉर्ड फॉर्मेशनचं, ज्याच्या आधारे ह्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर आम्ही ताबडतोब एक आमच्या भाषेत त्याला प्रेसिपी बोलतो, प्रेसिपी दाखल केली. काल संध्याकाळी चार वाजता निवडणुका जाहीर झाल्या आणि सात वाजता माननीय चीफ जस्टिसनी जेव्हा हायकोर्टाच्या वेबसाईटवर मी पाहिलं तेव्हा उद्या अठरा तारखेला आमची पिटिशन अर्जंट सुनावणीसाठी ठेवलेली आहे, ज्यामध्ये आम्ही तो ऍक्ट आणि तो नोटिफिकेशन चॅलेंज केलेला आहे जो असंवैधानिक आहे. आणि त्याच्यामुळे आम्हाला आशा आहे, जसं आता या मोदी सरकारने आमच्या राहुलजी सोनियाजीवर नॅशनल हेरॉल्ड केसमध्ये त्यांनी गुन्हा दाखल केला, ईडीने त्यांच्यावर कॉग्निझन्स घेतली, ई सी आर दाखल केलेला होता आणि जेव्हा ईडी कोर्टात गेली तेव्हा कोर्टाने त्याच्यामध्ये पुढची प्रोसिजर करण्यासाठी नकार केला, कारण ते बेकायदेशीर होतं. त्यामुळे हे जे सगळे जे बेकायदेशीर कृत्य आहे हे फडणवीस सरकार जे करत आहे भाजपने, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही राज्य म्हणजे राज्य शासनाच्या सगळ्या बेकायदेशीर गोष्टी, निवडणूक आयोगाच्या सगळ्या बेकायदेशीर गोष्टी आम्ही कागदपत्र सहित सगळ्या संविधानिक त्याच्यातल्या प्रक्रियेसहित आम्ही माननीय मुख्य न्यायाधीशांच्या पुढे ठेवलेलं आहे. उद्या त्याच्यामध्ये सुनावणी होण्याची शक्यता आहे. आणि या देशामध्ये कायदा आहे, संविधान आहे आणि त्या संदर्भात न्याय देणारी चांगली न्यायव्यवस्थातली जजी आहेत, हे कालच्या सोनियाजी आणि राहुलजींच्या प्रक्रियेमधून लोकांनी, भारतातल्या लोकांनी पाहिलेलं आहे. आपण आशा करूया की ह्या ज्या सगळ्या बेकायदेशीर आणि असंवैधानिक घटना आम्ही ज्या न्यायालयाच्या पुढे आणलेल्या आहे त्याच्यानुसार उद्या न्यायालय राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेची जी प्रक्रिया राज्य शासनाने केलेली आहे ती गैरसंवैधानिक आहे म्हणून स्थगिती देईल, अशी मी तुमच्या पुढे आज आशा करतो.
तर आपण ऐकलं, काँग्रेसचे जिमी गोन्साल्विस ह्यांना पूर्ण खात्री आहे की वसई विरार शहर महानगरपालिकेचे जे काही इलेक्शन जाहीर केलेलं आहे त्या इलेक्शनवरती हायकोर्ट किंवा सुप्रीम कोर्ट स्टे देणारच आहे. कारण आमचे गावं जोपर्यंत ज्या याचिका आमच्या चालू आहेत त्याचा निवाडा लागत नाही किंवा आमचे गाव ह्या महानगरपालिकेतून बाहेर निघत नाही तोपर्यंत हे जे इलेक्शन लावलेलं आहे हे बेकायदेशीर आहे आणि त्यासाठी आम्ही पूर्णतः लढा देत राहू. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे, अब्दुल कलाम. नमस्कार.